नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला कैलासवासी लोकनेते दी बा पाटील यांचं नाव द्यावं यासाठी या ठिकाणच्या स्थानिक लोकांनी, आगरी कोळी लोकांनी मोठा उठाव केला होता आणि आपल्याबरोबर दिबा पाटलांचे चिरंजीव Atul Patil आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. सर, काय म्हणाल, आज मोदी प्रत्यक्ष विमानतळाच्या इथे सभा घ्यायला येतात, काय अपेक्षा तुम्हाला?
अ, देशा देशाचे पंतप्रधान सन्माननीय मोदी साहेब हे आज आपल्या उरण परिसरातील बरेचसे जे प्रोजेक्ट रेडी आहेत त्याच्या उद्घाटनासाठी येत आहेत. त्याच्यातला सर्वात मोठा प्रोजेक्ट हा शिवडी न्हावा आहे. या शिवडी न्हावा प्रोजेक्टच्या उद्घाटनासाठी येत असताना एक मोठा मेळावा आपण विमानतळ परिसरामध्ये घेतलेला आहे, जिथे कमीत कमी दोन लाख लोक येतील अशी आमची अपेक्षा आहे. आणि जेव्हा दोन लाख लोक ह्या भागातली ह्या इथे एकत्रित होत आहेत तेव्हा मला नक्कीच खात्री आहे की दिबा पाटील साहेबांच्या नावाचा काहीतरी नामोल्लेख इथे नक्कीच होणार. कदाचित काही टेक्निकल अडचणी आहेत ज्याच्यामुळे अजूनही थोडासा नामोल्लेख अधिकृतरित्या नाव जाहीर केलं जात नाही आहे, पण महाराष्ट्र राज्य सरकारने हा ठराव केलेला आहे की दिबा पाटील साहेबांचंच नाव लागलं पाहिजे. महाराष्ट्र विधानसभेमध्ये हा ठराव झालेला आहे की दिबा पाटील साहेबांचंच नाव या विमानतळाला देण्यात यावं. महाराष्ट्र विधान परिषदेने सुद्धा हा ठराव एकमताने मंजूर केलेला आहे व हा ठराव आता केंद्र सरकारकडे ऑलरेडी गेलेला आहे. आणि मला सांगायला अभिमान वाटेल की आपल्या समाजाचे, आमच्या समाजाचे जे कपिल पाटील साहेब जे मंत्री आहेत, आपले केंद्रामध्ये आज मंत्री आहेत, ते त्याचा जवळजवळ डे टू डे पाठपुरावा घेत आहेत आणि त्यांच्याकडनं आम्हाला फीडबॅक्स मिळत असतात की लवकरच्या काळातच आपलं नाव हे लागणार आहे. परंतु हे नाव लागत असताना माझा स्वतःचा त्या बाबतीत बराच अभ्यास आहे की हे नाव लागत असताना काही टेक्निकल अडचणी असतात आणि त्यामुळे ॲक्च्युली नाव हे जेव्हा विमानतळाचं उद्घाटन असतं, जेव्हा विमानतळाचं ओपनिंग असतं त्यावेळी लागलं जातं. परंतु ह्या नाव दिबा पाटील साहेबांच्या व्यतिरिक्त कुठलंही नाव येईल अशी एक टक्का किंवा अगदी काही शंका माझ्या मनात नाही आहे. मला एकशे एक टक्के खात्री आहे की दिबा पाटील साहेबांचंच नाव या विमानतळाला लागेल. आणि पुन्हा एकदा मी या निमित्ताने माननीय शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार यांना विनंती करतो की हे नाव लागण्यासाठी आपण लवकरात लवकर लागण्यासाठी आपण आपल्या पातळीवर प्रयत्न करावेत. धन्यवाद.
नक्कीच आपण पाहतो की दिबा पाटलांचे सुपुत्र आहेत Atul Patil आणि राज्य सरकारकडून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटलांचं नाव लावावं हा प्रस्ताव केंद्र शासनाला देण्यात आलेला आहे. मात्र अद्याप त्याच्यावरती निर्णय झालेला नाही. त्यामुळे आज मोदी प्रत्यक्ष या ठिकाणी येणार असल्यामुळे ते आपल्या भाषणातून शिक्कामोर्तब करतील का अशी आशा या ठिकाणच्या लोकांना लागलेली आहे. कॅमेरामॅन उत्तम कटियारसह विनायक पाटील, ABP Majha, Navi Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.